प्रकरण सहावे शब्द खंडन. बाप उपेगी वस्तू शब्दू स्मरणदाणी प्रसिद्धू अमूर्ताचा विशदू आरिसा नव्हे. पाहाते आरिसा पाहे तेथे काहींची नवल नव्हे परी दर्पणे येणे होये न पाहते पाहते. वडिला अव्यक्ताचिया वंशा उद्योतकारू सूर्य जैसा येणे एके गुणे आकाशा अंबरत्व. आपण तव खपुष्प परी फळते जगद्रूप शब्दमवी तै उमप कोण आहे. विधिनिषेधांचिया वाटा दाविता हाची दिवटा बंधमोक्ष कळीकटा शिष्टू हाची. हा अविद्येचा अंगी पडे तै नाथिले ऐसे विरूढे न लाही जेती न कवडे साचा वस्तू. शुद्ध शिवाच्या शरीरी कुमारू हा जीऊ भरी जेवी अंगे पंचाक्षरी तेवींची बोलू. जीव देहे बांधला तो बोले एके सुटला आत्मा बोले भेटला आपणया. दिवसा ते उगो गेला तव रात्रीचा द्रोहो आला म्हणोनी सूर्यो या बोला उपमा नव्हे. जे प्रवृत्ती आणि निवृत्ती विरुद्धा ह्या हातू धरिती मग शब्देंची चालती एकलेनी. सहाय्य आत्मविद्येचे करावया आपण वेंचे गोमटे काय शब्दाचे एकैक वानू. किंबहुना शब्दू स्मरणदाणी प्रसिद्धू परी ययाही संबंधू नाही येथे. आत्मया बोलाचे काहींची उपेगा न वचे स्वसंवेद्या कोणाचे ओझे आथी. आठवे का विसरे विषो होऊनी अवतरे तरी वस्तूसी वस्तू दुसरे असेना की. आपण आपणयाती आठवी विसरे केऊते काय जीभ जिभीते चाखे न चाखे. जागतया नीद नाही मा जागणे घडे काई स्मरणास्मरण दोन्हीही स्वरूपी तैसी. सूर्यो रात्री पानेने मा दिवो काय जाणे ते विस्मरणास्मरणे विन आपण वस्तू. एवं स्मरणास्मरण नाही तरी स्मारके काज काई म्हणोनी इये ठाई बोलू न सरे. आणिक एक शब्दे काजकीर भले साधे परी धिंवसा न बंधे विचारू येथे. काजे बोले अविद्या अनाशे मग आत्मेनी आत्मा भासे हे मनत खेओ फिस पिसे आलेंची की. सूर्यो राती पा मारील मा आपणया उदो करील हे कुडे न सरती बोल साचाच्या गावी. चेईले निदे रुसे ऐसी के नीद असे की चेईले चेओ बैसे ऐसेचे ने आहे. म्हणोनी नाशा पुरती अविद्या नाही निरुती नाही आत्मा आत्मस्थिती रिगे ऐसा. अविद्या तव स्वरूपे वांझेचे कीर जा उपे मा तर्काचे खुरपे खांडे कोणा. इंद्रधनुष्यासी ते कवन धनवयी न लावी जेते ते दिसे तैसे होते साच जरी. अगस्तीचिया कौतुका पुरती जरी मृगतृष्णिका तरी मार देतो तर्का अविद्येसी. साहे बोलाची बळगी ऐसी अविद्या असे जगी तरी जाळू नाका आगी गंधर्व नगरे. नातरी दीपाची ये सोये अंधारू किरण साहे तेथे काही आहे जावया जोगे.
नातरी पहावया दिवसू वातीचा की जे सोसू तेव्हडाही उद्वसू उद्यमू पडे. जेथे सावली न पडे तेथे नाही जेणे पाडे मा पडे तेथे तेव्हडे नाहींच की. दिसतची स्वप्न लटिके हे जागरी होय ठाऊके तेवी अविद्या काळी सतुके अविद्या नाही. वोडंबरीचिया लेनिया घरभरिया तुडलिया नागवे नागविलिया विशेषू काई. मनोरथाचे परियळ आरोगी जतुका लक्ष वेळ परी उपवासा वेगळ आणू आथी. मृगजळ जेथ नुमंडे तेथ असे पा कोरडे माऊ मंडे तेथे जोडे वोल्हांसु काई. हे दिसे तैसे असे तरी चित्रीचेनि पाऊसे वोल्हावतु का मानुसे आगरातळी. कालवुनी अंधारे लिहो येती अक्षरे तरी मसीचिया बोरबारे कासी नावे. आकाश काय निळे न देखतु हे डोळे तेवी अविद्येची टवाळे जाणूनी घेई. अविद्या येणे नावे मी विद्यमानची नव्हे हे अविद्याची स्वभावे सांगतसे. आणि इये अनिर्वाच्यपण ते दुजेही देवांगण आपुल्या अभावी आपण साधितसे. काहीच जरी आहे तरी निर्धारू का नसाहे वरी घटाभावे भोये अंकित दिसे. अविद्यानाशी आत्मा ऐसी नव्हे प्रमा सूर्यांगी तमा जयापरी. हे अविद्या तरी मायावी परी मायावी पणची लपवी साचा आली अभावी आपुला हे. बहुता परी ऐसी अविद्या नाही आपैसी आता बोलू हातवसी कवना परी. सावली येते साबळे हालया भोय आदळे की हालेनी अंतराळे थोंटावे हातू. का मृगजळाचा पाणी गगनाचा अलिंगनी नातरी चुंबनी प्रतिबिंबाचा. उठावला वोथरे तवका तो सुनाथ पडे असिका अविद्यानाशी तर्का तैसे होय. ऐसी अविद्या नासावी वाहेल जो जीवी तेने साली काढावी आकाशाची. तेने शेळी गळा दुहावी गुडघा वास पहावी वाळवोनी काचरी करावी सांजवेळेची. जांभई वांटुनी रसू तेने काढावा बहुवसू कालवुनी आळसू मोदळा पाजावा. तो पाटा पाणी परतू पडली सावली उलथू वारयाचे तांथू वळू सुखे. तो बागुला ते मारू प्रतिबिंब खोळे भरू तळहातींचे विंचरू केंस सुखे. घटाचे नाही पण फोडू गगनाची फुले तोडू सशाचे मोडू शिंग सुखे. तो कापुराची मसी करू रत्नदीपी काजळ धरू वांजेचे लेकरू अरणू सुखे. तो अवसेनेची सुधाकारे पोसू पाताळीची चकोरे मृगजळींची जळचरे गाळू सुखे. अहो हे किती बोलावे अविद्या रचिली अभावे आता काई नाशावे शब्दे येणे. नाही तयाचे नाशे शब्द नये प्रमाण दशे अंधारी अंधारा जैसे नव्हे रूप.
अविद्येची नाही जाती तेथे नाही म्हणतया युक्ती. जेवी दुपारी कावाती आंगणींचिया न पेरिता शेती. जे की सवगणिया जाती तयाला जे परवती जोडी आहे. खवणियाच्या अंगा जेणे केला वळघा तो न करितांची उगा घरी होता. पाणियावरी वरखू होता के असे विशेखू अविद्यानाशी उन्मेखू फांकावा तैसा. माप मापपणे श्लाघे जव आकाश मौन रिघे तम पाहता वा उगे दीपाचे जन्म. गगनाची रस सोये जीभ जया रोगू जाये मग रस नाहे होये आडनाव की. नव्हतेनी वल्लभे अ अहेवपन का शोभे खाता केळीचे गाभे न खाता गेले. स्थूळ सूक्ष्म कवन येकू पदार्थ न प्रकाशी अर्कू परिरात्री विषयी अप्रयोजकू जालाची की. दिठी पाहता काय न फावे परिनिदेते तव न देखवे चेता ते न संभवे म्हणोनिया. चकोराची या उद्यमा लटिकेपणाची सीमा जरी दिहाची चंद्रमा गिवसू बैसे. नुसुधियेची साचा मुका होय वाचरू काचा अंतराळी पायांचा पेंधा होय. तैसी अविद्ये सन्मुखे सिद्धची प्रतिषेधके उठलींच निरर्थके जल्पे होती. अवसे आला सुधाकरू न करीच काय अंधकारू अविद्यानाशी विचारू तैसा होय. नाना न निपजतेनि अन्ने जेवणे तेंची लंघने निमालेनि नयने पाहनाची अंधू. कैसीही वस्तू नसे जै शब्दाचा अर्थ हो बैसे तै निरर्थकपण नासे शब्दही थिता. आता अविद्याची नाही हे कीर म्हणो काई परिते नाशिता काही नुरेची शब्दाचे. या लागी अविद्येची या मोहरा उठलियाही विचारा अंगाचाची संसारा होऊनी ठेला. म्हणून अविद्येचे निमरणे प्रमाणा येईल बोलणे हे अविद्याची नाही पणे नेदी घडो. आणि आत्मा हन आत्मया दाऊनी बोलू महिमेया येईल हे साविया विरुद्धची. आपणया आपण पेन्सी लागले लग्न कवने देशी की सूर्य अंगग्रासी ऐसे ग्रहण आहे. गगन आपणया निघे सिंधू आपणा रिघे तळहात काय वळघे आपणया. सूर्य सूर्यासी विवळे फळ आपणया फळे परिमळू परिमळे घेपताये. चराचरा पाणी पाजनी करू येईल एके क्षणी परी पाणियासी पाणी पाजवे काई. साठी तिशा दिवसा माझी एखादा ऐसा जे सूर्यासीच सूर्य जैसा डोळा दावी. कृतांत जरी कोपेल तरी त्रैलोक्य हे जाळील वांचुनी आगी लावील आगीसी काई. आपण पे आपणया दर्पणे विन धात्रेया समोरो आवया ठाकी आहे. दिठी दिठी ते रिघो पाहे रुची रुची ते चाखो सुये की चेतया चेतवूये हे नाहींच की. चंदन चंदना लावी रंगू रंगपणा रावी मोतीपण मोती लेववी ऐसे कैंचे. सोनेपण सोने कसी दीपपण दीप प्रकाशी रसपणा बुडिते रसी ते के जोडे. आपुलिये मुकुटी समर्था चंद्र बैसविला सर्वथा परी चंद्रू चंद्राची ये माथा वाऊ ये काई.
तैसा आत्मराजू तव ज्ञानमात्रची भरीव. आता ज्ञाने ज्ञानासी खेव कैसे दीजे. आपुले निजानपणे आपणया ते जाणो नेणे. डोळ्या आपुले पाहणे दुवाड जैसे. आरसा आपुलिये अंगी आपण पाहे. तरी जाणणे जाणो लाहे आपणया ते. दिगंता पैलीकडेचे धावोनी सूर्या खोंचे. मातिये कातियेचे अंग फुटे. रसवृत्तीसी उगाणे घेऊनी जिव्हाग्र शहाणे. परी कायिकी जे नेणे आपणापे चाखो. तरी जिव्हे कायी आपले चाखणे हन ठेले. तैसे नव्हे संचले तेंची तेकी. तैसा आत्मा सच्चिदानंदू आपणया आपण सिद्धू. आता काय दे शब्दू तयाचे तया. कोणाही प्रमाणाचे निहाते वस्तू घेना नेघे आपणया ते. जो स्वयंची आई ते घेणे ना न घेणे. म्हणोनी आत्मा आत्मलाभे नांदवूनी शब्द शोभे. येईल ऐसा न लभे उमसू घेओ. एवं माध्यान्हींची दिवी तमधाडी ना दिवो दावी. तैसी उपभयता पदवी शब्दा जाली. आता अविद्या नाहीपणे नाही तये ते नासने. आत्मा सिद्धूची मा कोणे काय साधावे. ऐसा उभयपक्षी बोला न लाहोनी नखी. हारपला प्रळयोदकी वोघू जैसा. आता बोला भागू काही असणे जयाच्या ठायी. अर्थता तरी नाही निपटुनिया. बागुल आला म्हणिते बोलणे जैसे रीते. का आकाश ओळंबते तळहाती. तैसी निरर्थके जल्पे होऊनिया सपडपे. शोभती जैसे लेपे रंगावरी. एवं शब्दैक जीवने बापुडी ज्ञाने अज्ञाने. साचपणे वणे चित्रींची जैसी. या शब्दाचा निमाला महाप्रळयो हो सरला. अभ्रासवे गेला दुर्दिनू जैसा. इति श्रीसिद्धानुवादे श्रीमदमृतानुभवे शब्दखण्डनं नाम षष्ठं प्रकरणं सम्पूर्णम्.